ओम साईराम मित्रांनो, आणि आज पालखीचा दुसरा दिवस आहे, मनोर ते विक्रमगड. आज दुपारचं अंतर आहे 21 किलोमीटर. तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहणारच आहेत की कशा प्रकारे प्रवास होत आहे साई भक्तांच्या सर्व. तर मित्रांनो, आता पालखी मंदिरातून निघणार आहे पुढच्या प्रवासाला. तर चला आता प्रवासाचा आनंद घेऊ आणि ओम साईराम. दुसऱ्या दिवसाचा पहिला नाश्ता. भाई साहब, क्या है? पावभाजी. पावभाजीचा नाश्ता आज. आणि दुपारची जेवणाची तयारी पण चालू आहे पुरीची. आणि प्रशांत यावेळेला कटिंग करण्यासाठी आलेला आहे. खूप फास्ट कटिंग आहे. हा तांबोट तांबोट कापायला लागला आहे. ओम साईराम. तर आता आम्ही पावभाजी खात आहेत. तर आपण पाहू शकतील, परम खास खाण्यासाठी चालला आहे इकडे. बघा किती पाव घेतल्यात, हातात दिसत आहे. एक नाही ते बघ, तीन चार आहेत पाव. साईराम. पालखी आता निघाले नाश्त्याहून आता दुपारच्या जेवणाकडे, म्हणजे देहाच्या नदीजवळ आज दुपारचं जेवण आहे. साईनाथ महाराज की
सद्गुरु साईनाथ महाराज की
जय.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यानं, पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यानं.
आणि आमचे तेजस सिंगर सोबत आले आहेत, नावाजलेले सिंगर आहेत, मायखोप गावाचे नावाजलेले सिंगर.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. ज्ञानदेव विठ्ठला हरी ओम विठ्ठला. मित्रांनो, साईराम. आणि गरमी भरपूर आहे, तर आम्ही आता थंड होण्यासाठी आले आहेत. तुम्ही पाहू शकतील खूप गार पाणी आहे आणि आम्ही आता देहाच्या नदीवर आहे, तर खूप गार पाणी आहे. तर इतकी गरमी आहे ते असं वाटतं की इथे बसून आम्ही सकाळी आंघोळ केली आहे, पण इतक्या गरमीमुळे असं वाटतं की आता इकडे अर्धा तास तरी झोपावे पाण्यामध्ये. तर चला आता आम्ही पाण्यामध्ये आंघोळ करत जात आहे. साईराम मित्रांनो, आपण पाहत आहेत किती आनंद घेत आहेत थंड पाण्याचा आंघोळ करण्यासाठी सर्व आमचे साईराम. हा हा, खूप थंड पाणी आणि
हा बड्डा एवढा शेकला ना.
आनंद घ्या, आनंद घ्या, पाण्याचा आनंद घ्या, थंड थंड पाण्याचा आनंद घ्या. या गरमीमध्ये थंड थंड पाण्याचा आनंद घ्या. साईराम. चला, दुसऱ्या दिवसाचा दुपारचा भंडारा चालू झालेला आहे.
एक नंबर शिरा आहे.
आणि आपण पाहू शकतील तर भात आहे, वरण आहे,
छोले.
छोले भाजी आहे,
छोलेपुरी.
आणि कोबी भाजी आहे.
वाटी घ्या, वाटी.
पुन्हा इकडे बघतो भजी आहेत आणि वैभवने भरपूर घेतला आहे काल जेवल्यानंतर उपासाचा मुले. वैभव सर आले आहेत. सर्वांना पेपर दिले होते ते सोडवण्यासाठी आणि सर्वांचे फॉर्म भरून घेतले आहेत. आता आपण पाहू शकतो तर सर्वांचे फॉर्म भरत आहेत वैभव भाऊ. संध्याकाळी वैभवला भेटायला लागेल. संध्याकाळी वैभव, ए, संध्याकाळी वैभवला भेटायला लागेल. ओम साईराम. आता दुपारच्या जेवणानंतर पालखी निघाली आहे विक्रमगडकडे आणि आपण पाहू शकतील तर आजच्या मुक्कामाकडे रात्रीच्या विक्रमगड.
बघा.
येतो झेंडेवाले, चला पुढे.
ओम साईराम. ओम साईराम. साईराम. विक्रमगडला पालखी आता आली आहे आणि आपण पाहू शकतील तर साई भक्त खूप जमलेले आहेत दर्शनासाठी. आणि प्रत्येक वर्षी आम्हाला इकडे नाश्ता असतो आणि खूप सेवा असते विक्रमगडच्या साई भक्तांची. आणि आमचे पण भजन मंडळी तुम्ही पाहू शकतील तर भजन मंडळी पण खूप जोरात रंगलेले आहे.
मन डोले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले, भोले ओ भोले, भोले ओ भोले, मन डोले, मन डोले, मन डोले, मन डोले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले. अरे डम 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 डमरू वाजे, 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 गण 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 घंटा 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 वाजे, वाजे रे वाजे रे भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले, भोले ओ भोले, भोले ओ भोले, मन डोले, मन डोले, मन डोले, मन डोले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले. अरे डम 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 डमरू वाजे, डम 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 डमरू वाजे, गण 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 घंटा वाजे, डम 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 डमरू वाजे, गण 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 घंटा वाजे, वाजे रे वाजे रे भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले. भोले ओ भोले, भोले ओ भोले, तन डोले ओ मन डोले, ओ तन डोले ओ मन डोले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले, भोलेनाथ डमरू वाले, साईनाथ शिर्डी वाले. भोले ओ भोले, भोले ओ भोले, तन डोले.
साई बाबा की, साईनाथ महाराज की.
तुझ्या शिर्डी नगरात पाय पंढरी पाहिना, तुझ्या शिर्डी नगरात
मी पंढरी पाहिना, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईना, साई बाबा मी शिर्डीला.
चला.
साई बाबा की जय.
मित्रांनो, आपण पाहतील तर माझ्या साईडला दोन वाघ आलेले आहेत, पाण्यावर डरकाळ्या मारत आहेत, त्यामुळे झोप लागत नाही.